नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी वैष्णवी स्वागत करते. श्री गाडगे महाराज वृद्धाश्रम वलगाव, गोकुळ आश्रम अमरावती व समर्पण बहुउद्देशीय संस्था कोंडेश्वर ई सी ई इंडिया फाउंडेशनच्या वतीने अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू वाटप करून छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती साजरा करण्यात आली आहे. ई सी ई इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवले जातात. वर्षभर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे उपक्रमही साजरे केले जातात. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्याख्यान, रोजगार कार्यशाळा, रक्तदान शिबिर, शालेयोपयोगी साहित्य वाटप असे उपक्रम राबवले जातात. तर त्याचाच एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त गाडगे महाराज वृद्धाश्रम वलगाव येथे गहू, तांदूळ, साखर, खाद्यतेल असेल, तूर डाळ असे वापरण्यायोग्य कापड व छत्रपती शिवाजी महाराज फोटो फ्रेम देण्यात आली आहे. त्यासोबतच अमरावती येथील गोकुळ आश्रम येथील अनाथ गरजू विद्यार्थी यांच्यासाठी काम करत संस्था व समर्थन बहुउद्देशीय संस्था कोंडेश्वर, वीटभट्टी कामगारांच्या मुलांसाठी शिक्षण देणारी संस्था, या संस्थेमध्ये जाऊन चॉकलेट बिस्किट विद्यार्थ्यांना देण्यात आले आहे. श्री गाडगे महाराज वृद्धाश्रम वलगाव पदाधिकारी आराध्या बोरसे, गोकुळ आश्रम संस्थेच्या संचालिका गुंजनताई गोळे, समर्पण बहुउद्देशीय संस्था कोंडेश्वर संस्थेच्या संचालिका शोभाताई तायडे यांनी यावेळी आभार मानले आहे. तर ई सी इंडिया फाउंडेशन पर्यावरण, रोजगार, आरोग्य, शिक्षण, निवारा या पाच क्षेत्रांमध्ये कार्य करते आहे. आपणही काही समाजाचे देणे लागते ही भावना ई सी इंडिया एजन्सीज येथील सहकारी यांनी असा विचार व कृती करून समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी साहित्य जमा करून मोलाचे योगदान दिले आहे. समीर काडे व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमित आरुकर यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी पाहत रहा Jwaladeep News.